माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांच्या प्रयत्नातून सांगली येथे फिश मार्केट आता अद्ययावत होणार आहे. या कामाची सुरुवात आजपासून करण्यात आली. या निमित्ताने आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह पाहणी करण्यात आली आहे. तसेच 10 जानेवारी रोजी मत्स्य व्यवसाय व बंधारे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न होणार आहे, अशी माहिती यावेळी माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांनी दिली आहे.
गेली 20 वर्ष सातत्यानं मी नगरसेविका असताना तसेच सामाजिक कार्य करत असताना या सांगलीमध्ये अद्ययावत मच्छी मार्केट उभं राहावं यासाठी मी पाठपुरावा करत होते. ज्यावेळेला मी नगरसेविका होते त्यावेळेला या प्रश्नावर विशेष आवाज उठून युती शासनाचे आमचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून पाठपुरावा करून हे मच्छी मार्केट आम्ही मंजूर करून घेतलेलं आहे. आमचे आमदार सुधीरदादा गाडगीळ तसेच भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखरजी इनामदार आणि त्याचप्रमाणे त्या तत्कालीन सभापती धीरज सूर्यवंशी यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नातून हा प्रस्ताव वर गेला. त्यानंतर ह्याला मंजुरी मिळाली. तर विशेष करून सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे मी स्वतः पाठपुरावा केला होता आणि त्यामुळे जवळपास 8 कोटीचा निधी या सांगलीतील मच्छी मार्केटला मिळणार आहे. आज आपण बघितलं तर तिथं विक्री करणारे जे मत्स्य व्यावसायिक आहेत, त्याचप्रमाणे मटण व्यावसायिक आहेत, त्यांच्यासाठी तसेच ग्राहकांसाठी एक अद्ययावत असं फिश मार्केट सांगलीमध्ये येत्या काळामध्ये उभं राहणार आहे. केंद्र शासनाच्या मत्स्य संपदा विभागाच्या वतीनं म्हणजे पंतप्रधान मत्स्य संपदा विभागाकडून जवळपास 8 कोटीचा निधी त्यासाठी मिळालेला आहे. विशेष करून सांगलीचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या पाठपुराव्यामुळं हे मंजूर झालेलं आहे आणि हे करत असताना त्याचं भूमिपूजन शुक्रवार दिनांक 10 रोजी होते. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री श्री नितेशजी राणे हे सांगलीच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या हस्ते हे भूमिपूजन होत आहे. आजच सकाळी आम्ही आयुक्त शुभम गुप्ता सर आणि इतर सर्व अधिकारी यांनी आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट केली. सर्व विक्रेदार धारकांशी चर्चा देखील केली आणि त्यांच्यासाठी पर्यायी व्यवस्था देखील करून समोरच्या बाजूला करण्यात आलेली आहे. जवळपास 1 वर्षाचा कालावधी ह्याच्यामध्ये लागेल आणि 1 वर्षामध्ये एक अत्याधुनिक पद्धतीचं अत्यंत सोयीनं युक्त असं फिश मार्केट सांगलीकरांसाठी उपलब्ध होईल.